नमस्ते मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असते या मालिकेच्या होणाऱ्या 19 डिसेंबरच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की सगळेजण गावामध्ये बसलेले असतात. गावामध्ये शेकोटी केलेली असते, तर तिथेच नित्या, आदिराज आणि सगळेच असतात. नित्यासुद्धा शेकोटीच्या जवळ जाते, तर नित्या जवळ जात क्षणी लगेचच नित्याच्या चारही साईडने आग लागते आणि नित्या त्या आगीमध्ये मध्येच अडकली जाते. तर इकडे लगेचच आदिराजची बहीण आदिराजला असं बोलते की आता आपण नाही वाचवू शकणार हिला, तू सुद्धा नाही, असं म्हणता क्षणी लगेच आदिराज नित्याला वाचवण्यासाठी पुढे जातो. त्याला आगीची भीती वाटते तरीसुद्धा तो मन घट्ट करून तिला वाचवण्यासाठी पुढे जातो आणि आतमध्ये जाऊन तिचा हात धरतो आणि तिला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळेस त्या दोघांच्याही लक्षात येतं की दोघांच्या हातावर असणाऱ्या जन्मखुणा एकसारख्याच असतात आणि आता दोघांनासुद्धा त्यांच्या भूतकाळाची आठवण होणार का, त्यांचा पुनर्जन्म आठवणार का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. असेच मालिकेच्या पुढील अपडेटसाठी तुम्ही आपल्या रंजक मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.